राज्यभरात 2024च्या विधानसभा निवडणुकीचा बिगुल 1 ते 1.5 महिन्यातच वाजणार आहे. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर तयारीला वेग आला आहे. नाशिक जिल्हा निवडणूक शाखेने 15 विधानसभा मतदारसंघात 450 नियमित व 64 राखीव अशा एकूण 514 सेक्टर अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. या सर्व अधिकाऱ्यांसाठी नुकतेच पहिले प्रशिक्षण शिबिरही पार पाडले आहे. दरम्यान जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार नाशिक जिल्ह्यातील सर्व मतदारांसाठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांची कास धरूया, चला लोकशाहीला स्मार्ट करू या मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत शहरात ठिकठिकाणी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांवर नागरिकांचे मतदान प्रक्रियेची प्रात्यक्षिके आयोजित करण्यात येत आहेत. मात्र मतदान करताना नागरिकांना तासनतास रांगेत उभे राहावे लागते. ही गर्दी बघून अनेक नागरिक मतदान करतच नाही. वर्षानुवर्षे ही परिस्थिती जैसे थेच आहे. मतदानाची प्रक्रिया सुरळीत करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संदिप पवार यांनी केली.
हा लोकशाहीचा अधिकार आहे. खरं तर शासनाने जे काही EVM machine दिलेले आहेत, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, तर याच्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आहेत. इलेक्ट्रिक असल्यामुळं अनेक वेळेस ते मध्येच मतदान चालू असताना बंद पडतात. अनेक वेळेस अनेक मोठ्या मोठ्या रांगाही आपल्याला मतदान केंद्रामध्ये पाहायला मिळतात. तर मला प्रशासनाला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण या प्रक्रियेमध्ये आपण सुधार करून घेतला पाहिजे. जास्तीत जास्त लोकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये आपला अधिकार गाजवण्यासाठी भाग घेतला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी असं सांगेन की जेवढी ही गर्दी या ठिकाणी होते, ती गर्दी पाहून अनेक लोक मतदान करत नाही आणि म्हणून टक्केवारी जी आहे मतदानाची ती कमी होते. त्या कारणाने जो योग्य उमेदवार निवडून जाणार आहे तो जात नाही. सुशिक्षित मतदाराने मतदान केलं पाहिजे आणि या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपलं बहुमोल मतदान आपण नोंदवलं पाहिजे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनी मतदान करावं आणि प्रशासनाने त्यांची जी यंत्रणा आहे ती सुदृढ करून ती यंत्रणा चांगल्या पद्धतीने राबवावी.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.